प्रत्येक नागरिकांचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. मात्र हेच स्वप्न पूर्ण करण्याच्या प्रयत्नात बदलापूरमध्ये मोठी फसवणूक झाल्याची घटना समोर आली आहे. बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्वस्तात घर मिळवून देतो तसेच बँकेचं गृहकर्ज करून देतो असे आमिष दाखवून 4,21,000 रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली. या प्रकरणात सावंत घुने आणि पूनम पांडे अशी आरोपींची नावे असून दोघांनी मिळून तक्रारदारास स्वस्त दरात फ्लॅट देण्याचे तसेच बँकेचे लोन मंजूर करून देण्याचे आश्वासन दिले होते. आरोपीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तक्रारदाराने वेळोवेळी आरोपीकडे पैसे दिले. मात्र बराच काळ लोटूनही ना बँकेचे लोन करून देण्यात आले ना फ्लॅटचा ताबा देण्यात आला. रूम कधी मिळणार अशी विचारणा सुरू केल्यानंतर आरोपीकडून टाळाटाळ करण्यात येत होती. अखेर आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तक्रारदाराने बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की स्वस्त घर, झटपट लोन किंवा दलालाच्या आमिषांना बळी पडू नये. कोणतीही आर्थिक देवाणघेवाण करण्यापूर्वी संबंधित कागदपत्रांची व व्यक्तीची खातरजमा करावी आणि फसवणुकीचा संशय आल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा.
यातील फिर्यादी श्री भरत सुरेश चव्हाण हे सेल्समन आहेत. ते राहण्यास बदलापूर पूर्व या ठिकाणी आहेत. ते शीतपेय विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांना इसम नामे सावंत घोणे व पूनम पांडे यांनी काही बँकेचे लोन करून देतो किंवा स्वस्तात फ्लॅट देतो या असं सांगून त्यांचे 4,50,000 वगैरे अशी रक्कम घेतली होती. त्यातली त्यांनी काही रक्कम परत केलेली आहे आणि त्यांना वारंवार त्यांनी विचारलं असता मला रूम मला कधी देणार, तर त्यांनी लोनही करून दिलं नाही आणि त्यांची जी रक्कम आहे ती सगळी त्यांनी हडप केली. तर असाच आम्ही एकूण 4,21,000 रुपयाचा त्यांचा रकमेचा रूम घेऊन देतो म्हणून अपार केल्याबद्दल आम्ही दिनांक 24/1/26 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय आहे सर?
आरोपीची पार्श्वभूमी सावंत यांच्यावर गुन्हे आहेत, पण आम्हाला आतापर्यंत भेटले नाहीत. पण अंबरनाथ वगैरे या ठिकाणी जे गुन्हे आहेत तर ते काढायचे काम चालू आहे.